धोंडीबा रामचंद्र धनावडे यांनी महाबळेश्वर तालुका समन्वय समितीचे माजी अध्यक्ष म्हणून खरोशी शिरनार या गावातील ग्रामस्थांसह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निकृष्ट कामाच्या संदर्भात उपोषण पुकारले होते. या उपोषणानंतर माननीय अप्पर जिल्हाधिकारी सातारा यांच्या दालनात एक तास चर्चा झाली. निकृष्ट कामाची तपासणी आणि अधिकारी ठेकेदार यांच्यावर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. चर्चेत निकृष्ट काम तपासण्याचे व ते पुन्हा क्वालिटी आणि क्वांटिटीप्रमाणे करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. तसेच जे अधिकारी ठेकेदारांच्यावर खराब कामाला पाठीशी घालत होते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धोंडीबा धनावडे यांनी केली. यासोबतच निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याचीही मागणी केली. सकाळी 10 वाजता अधिकारी आणि ग्रामस्थांनी खरोशी शिरनार येथे कामाची पाहणी केली. तेथे 9 ते 10 लाख रुपयांच्या संरक्षण भिंतीचा दर्जा अत्यंत निकृष्ट होता. अधिकारी यांच्यापुढे भिंत लहानशा दगडाने आणि हातोडीने फोडली, ज्यामुळे कामाच्या निकृष्टतेचा पुरावा अधिक ठळकपणे समोर आला. यानंतर शिरनार गावातील दुसऱ्या वाडीतील कामाची पाहणी केली. येथे देखील ठेकेदारांनी निकृष्ट काम केले होते. ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्यांनी या कामावर नाराजी व्यक्त केली आणि ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई केली. ग्रामपंचायतीच्या वतीने आगामी 4 दिवसात ग्रामसभा घेऊन संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचा ठराव ठरविण्यात आला आहे. धोंडीबा धनावडे यांनी सामाजिक बांधिलकीला कलंक लावणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे आवश्यक आहे. जर हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही तर आम्ही कोयना जलाशयामध्ये समाधी घेण्याच्या आंदोलनाला सुरुवात करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
वाटतंय आज ह्या गव्हर्नमेंटनं हे आम्हाला गोरगरिबांसाठी स्कीम राबवली, त्याच्यामधनं हे काम केलं. आजपर्यंत सुद्धा बांधकाम झाल्यापासून एक दिवस त्याच्यावर पाणी मारलं नाही आणि याचा आता भुगा उडाला आहे. हे काम किती दिवस टिकणार आहे? आणि तर अजिबात याच्यावर मारलंही नाही. बांधकाम करून गेले आणि निघून गेले तिथनं.
मी जे आमरण उपोषण 10 तारखेपासून चालू केलं होतं, त्या उपोषणाच्या मागचं कारण होतं की शिरनारमधल्या दोन्ही वाड्यातला रस्ता हा निकृष्ट दर्जाचा केलेला होता. या ठिकाणी रेणू खरोशीमधलं सुद्धा काम त्याच पद्धतीचं होतं आणि त्या उपोषणावरती अपर जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये मिटिंग होऊन बाबा निकृष्ट झालेली कामं आहेत ती काही अंशी आम्हाला मान्य आहेत असं अधिकाऱ्यांच्या म्हणण्यातनं आलं. आणि मग आज 13 तारखेला आज या ठिकाणी पाहणी दौरा होता. त्याच्याबरोबर ते कॉन्ट्रॅक्टर होते रत्नप्रभाचे विजय चव्हाण, आज जाधव साहेब होते, फरकाडे साहेब, ही सगळी मंडळी आली होती. प्राथमिकदृष्ट्या जेव्हा खरोशीमधला अप्रोच रस्त्याचं जेव्हा कामाची पाहणी केली तेव्हा संरक्षण भिंत जवळजवळ 10 ते 12 लाखाची आहे, 2 ते 3 मोरे आहेत.
पूर्णपणे स्टार्ट काम केल्यापासून त्या कॉन्क्रिटीकरणाचं काम एंड होईसपर्यंत त्याच्यावर पाणी मारलेलं नाही. ते आदरणीय आपण पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. अगदी साधं हातोडीनं मारलं तरी ते पूर्ण कॉन्क्रीट पडून गेलेलं आहे. वलंब्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये मोऱ्या नाहीत. वलंबा वर धरला तर मोऱ्या जवळजवळ 8 ते 9 इंच बाहेर पडलेल्या आहेत, त्याही अधिकाऱ्यांनी मान्य केलेल्या आहेत. मात्र डांबर जे झालेलं आहे ते बाकी विजय चव्हाण आपलं काम चुकीचं झालं त्याला पाठ लावायला तयार नाहीत. राहिला प्रश्न शिरनारमधला, शिरनारमधले जे देऊळची वाडी आहे त्या वाडीमधून खाली जवळजवळ 150 ते 200 मीटर डांबर झाले. त्या डांबरावरती गवत उगवलेलं आहे. म्हणजे डांबर करून 15 दिवस झाले ते डांबर उगवलेलं आहे. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने चूक मान्य केलेली आहे. हे चुकीचं डांबर होतंय हे अधिकारी डोळ्याने पाहतायत. एवढा अधिकारी कशाच वाहून गेले ते? कॉन्ट्रॅक्टर जर मान्य करतोय की माझं काम चुकीचं झालं, मी आता हे काम नवीन करून देतो, तर अधिकारी पाठीशी घालतायत. अधिकारी कशात वाहून गेलेत का? अधिकाऱ्यांना शासनाचा पगार कमी मिळतोय म्हणून टक्केवारीसाठी आदरणीय आमच्या विभागाचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब, तालुक्याचे आमदार मंत्री महोदय नामदार मकरंदजी पाटील साहेब मदत पुनर्वसन मंत्री यांच्या माध्यमातून करोड रुपयाचा निधी आलेला आहे. परंतु या ठिकाणी अधिकारी मात्र ठेकेदारापेक्षा कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालतायत आणि लोकांच्या नागरी सुखसुविधेसाठी आलेला निधी लाटण्याचं काम करतायत. निधी गावामध्ये आला तर गावात पंचायत आहे, ग्रामपंचायत आहे, सरपंच उपसरपंच मान्यवर लोक आहेत, यांना विश्वासात न घेता अधिकारी ठेकेदारांना वाहून जात आहेत आणि ठेकेदाराचं ऐकून काम करतायत. त्यातलाच प्रकार शिरनारमध्ये घडलेला आहे. शिरनारची दुसरी वाडी जी आहे त्या वाडीमध्ये तसंच झालेलं आहे. गटर पूर्णपणे जवळजवळ 7-7 फूट खोल होतं, पावसानं पाण्याने ते वाहून गेलं होतं. त्यामुळं तिथं आम्ही चौकशी लावतोय आणि ग्रामपंचायतीची बॉडी मिटिंग घेऊन याच्यावर कारवाई करणार आहे, मासिक मिटिंग ग्रामसभा घेऊन. त्यामुळे इथं अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. संपूर्ण कोयना सोशी कांदाटी विभागामध्ये अधिकारी आणि ठेकेदार यांचं मिलजुन गणित काय आहे ते आदरणीय जिल्ह्याचे बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी प्रामुख्याने लक्ष घालावं आणि बांधकामाचा जो काय भ्रष्टाचार या महाबळेश्वर जावली तालुक्यात चालला आहे, विशेष करून कोयना भागात चालला आहे, हा उघडकीस आणावा, एवढीच आमची सामान्य नागरिकांची, समाज कार्यकर्त्यांची आणि ग्रामस्थांची मागणी.